नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी काही वाचणार आहे. ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मंदिरात प्रवेशासाठी ड्रेस कोड. तीर्थयात्रा, देवदर्शन, कुळाचार अशा अनेक कारणांनी लोक मंदिरात जातात. काही गणेशोत्सव, दुर्गादेवीचा नवरात्रोत्सव, अनेक मंदिरात त्या त्या देवदेवतेंचा वार्षिक उत्सव असतो. हे सर्व पावित्र्य राखून केलं जातं. पावित्र्य म्हणजे स्वच्छता, शांतता आणि मानसिक शुद्धता पाळणे हे आवश्यक असतं. त्याला आपण शुचिर्भूत म्हणतो. आज शेकडो वर्ष देवदर्शनासाठी मंदिरात जाताना स्त्रिया आपले सौभाग्य अलंकार घालून पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे मंदिरात जातात. त्यात अंगभर साडी, डोक्यावरून पदर असे शिष्टाचार असतात. ते पाळण्यासाठी नियम करायची गरज कधी लागली नाही. पिक्चर पाहायला जाणे आणि देवदर्शनाला जाणे यातला फरक लोक पाळत होते. घरातले संस्कार होते, तसे ते अनेकांना आहेत. पण आजकाल मॉडर्न म्हणून वावरताना देवालय तरी लक्षात घ्यायला हवी हे दुर्लक्ष करतात. हे दुर्लक्ष करण्यासारखं नाही. आजकाल तरुण तरुण मुलं मुली आपल्या वागण्यातला मोकळेपणा जास्तच दाखवतात. मंदिराच्या ठिकाणी खूप गर्दी असते. ओढणी न घेणे, दंड उघडे टाकणे, पाठ उघडी टाकणे या गोष्टी दुसऱ्याला चाळवणाऱ्या असतात. निदान कमीत कमी लक्ष वेधून घेणारे असतात. दर्शनाच्या ठिकाणी मन स्थिर असणं आणि देवाच्या ठिकाणी ध्यान असणं महत्वाचं असतं. कधी गर्दीत धक्काबुक्की होते, स्पर्श होतो, तेव्हा या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत. हा नियम म्हणजे स्त्रियांवर किंवा पुरुषांवर अन्याय नाही, तर नीतीला धरू नये. या गोष्टीचा उहापोह करून त्याला वेगळं महत्त्व देणं किंवा एखाद्या संघटनाने त्यात भाग घेणं वगैरे करू नये. देवदर्शनासाठी घालून द्यावे लागणे नियम ही खेदाची गोष्ट आहे. जग बदलत असलं तरी देव आणि धर्म तोच आहे. त्यात घालून दिलेली वचनं तीच आहेत. ज्यांना ती कळत नसतील त्यांना सांगणं भाग आहे. नवी पिढी परदेशात शिकते. देवाधर्माबद्दल त्यांची मतं बदलतात.
क्वचित देव ते मानतही नाहीत. घरच्यांच्या सांगण्यावरून देवळात जातात. तर अशा लोकांसाठी हे नियम घालावे लागतात. स्त्री आणि पुरुषात नैसर्गिक भेदभाव आहे, तो लक्षात घेऊन काही नियम आहेत, ते पाळणं म्हणजे जाच नाही, अवघड नाही किंवा स्त्रीचा अपमान नाही. देवळात जाण्यापूर्वी दारू पिऊ नये, तंबाखू खाऊ नये, परिसर स्वच्छ राखावा, या गोष्टी तर साहजिकच आहेत. मंदिरात जाताना चपला बाहेर ठेवतो, हे जितके साहजिक आहे तितकेच ड्रेस कोड पाळणे हे साहजिक समजून घ्यावे. आपले पाहून इतरही तसेच वागतील. मंदिरात जाताना कुणाचाही कुठलाच मुद्दा मुद्दाम करण्याचा हेतू नसतो, पण नियम घातले तर चुकूनही गैर गोष्टी होणार नाहीत. जसे धार्मिक ओढीने लोक येत असतात तसे काही हौशे नवशे गवशे असतात. एक म्हण आहे, आपण जपावं आणि दुसऱ्याला यश द्यावं, बस. वारकरी जेव्हा पायी दिंडी घेऊन जातात तेव्हा स्त्री पुरुष लहान थोर असं काही राहत नाही. सगळेजण विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने जातात. एकमेक सलोख्याने चालतात, फुगडी घालतात, फेर धरतात, भजन करतात. तेव्हा जसं भक्तिभाव एका उच्च पातळीवर बघायला मिळतो, अनुभवायला मिळतो, ते त्या भक्तिमय वातावरणामुळे. या ठिकाणी हौसे नवशे गवशे दिंडीत असतात, पण त्यातला फरक वारकऱ्यांना पडत नाही. वारीमध्ये इतकी ताकद आहे की ते पुढच्या वारीत येताना बदललेले असतात. तसंच देवाच्या मंदिरात जाताना नियम पाळून गेलात तर चांगला अनुभव, चांगली बुद्धी तुम्हाला सुद्धा होईल. फक्त प्रत्येक गोष्ट श्रद्धेने करावी, सगळ्याच ठिकाणी मनमानी करू नये, यात कुणी अपमान मानू नये. मंदिरात मूर्तींना स्पर्श करण्याची पद्धत नसते, ठराविक अंतरावर दर्शनाची सोय असते. त्या त्या प्रथांचा आदर केला पाहिजे. अनेक मंदिरात गाभाऱ्यात जाता येत नाही. काही मंदिरे एखाद्या कुटुंबाच्या मालकीची असतात, त्यांचे नियम वेगळे असतात. त्या त्या ठिकाणच्या प्रथा माहीत करून घ्याव्या. आपल्या घरात आपलं देवघर एखाद्या कोपऱ्यात असतं, पण तरी आपण त्या ठिकाणची पवित्रता सांभाळतो ना. हल्ली देवळात गर्दी असते, दर्शनाच्या रांगेत 3-3 तास उभं राहावं लागतं किंवा त्याहूनही जास्त. याचाच अर्थ लोक अतिशय भक्तिभावाने येत असतात. माणसांच्या मनात विविध भावना असतात. तो मनोरंजनासाठी तशी गर्दी करून जातो, त्या ठिकाणी यात्रा भरतात तिथे दुकानंही थाटलेली असतात, लहान मुलांसाठी आकाश पाळणे वगैरे असतात, अनेक गोष्टींची मौज असते. यात्रा ही आनंद मिळवून देणारी असावी. मंदिराच्या आत जागा थोडी असते, शिवाय म्हातारी कोतारी सरसकट माणसं एकत्र येत असतात. कुणाला त्रास होऊ नये हा चांगला हेतू मंदिराचा असेल तर केवळ ड्रेस कोड यासाठी सर्वांचं मत अनुकूल असावं. एरवी आपण मुक्त वावरत असतो. देवाच्या ठिकाणी थोडं संयमित व्हावं, बस.